This is Channels Television's breaking news.
रामगिरी महाराज विरोधात गुन्हा दाखल करा, मुस्लिम बांधवांचे पाचोरा प्रशासनास निवेदन. पाचोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सर्वत्र मुस्लिम बांधवांकडून प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. संपूर्ण इस्लाम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले हजरत मोहम्मद यांच्याबाबत अपशब्द वापरून रामगिरी महाराज यांनी सर्वत्र इस्लाम समाजाचा अपमान करणारे वक्तव्य केले होते. इस्लाम धर्म अन्याय व अत्याचार करणारा धर्म म्हणून संबोधणारे रामगिरी महाराज यांच्यावर अद्याप जळगाव जिल्ह्यातील एकही पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद न झाल्याने जळगावातील मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाने प्रांत अधिकारी व पोलीस निरीक्षक पाचोरा यांना मुस्लिम समाजाच्या भावना निदर्शनास आणून दिले व सदर महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सदर प्रकरणी अभ्यास करून व माहिती जमा करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन शिष्टमंडळाला प्रशासनाने दिले आहे. यावेळी मौलाना हाफिज नईम रजा, अल्ताफ मौलाना, एजाज मौलाना, हाफिज अझहर व हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
हमें प्यारे किसी से कोई शिकायत नहीं है. तुम्हें मालूम है, आज पूरे इंडिया में, पूरे हिंदुस्तान में ये बात गूंज रही है कि गिरी महाराज ने मेरे आका अलैहि सलातु वस्सलाम की शान में गुस्ताखी की है. महाराज का मतलब समझते हो? मैं महाराज बोलते हुए मेरे लब कांप रहे हैं. महाराज का मतलब होता है इस सारे जमाने को अपने मजहब की प्यारी बातों की दावत देना. महाराज का मतलब होता है अपनी किताब खोलकर उसकी खासियत और उसकी खुसूसियत बयान करना, मोहब्बत का पैगाम देना, प्रार्थना का तरीका बताना, जिंदगी जीने का तरीका बताना. इसी इन्न दीन इंदल्लाहिल इस्लाम, इसी मजहब इस्लाम के बड़े बड़े स्टेज सजाए जाते हैं, बड़े बड़े जलसे कराए.